नमस्कार, Maharashtra Vruttdarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी सानिका सावंत. आरक्षणासाठी धनगर समाज आता रस्त्यावर उतरणार असून धनगर आरक्षणासाठी महाड ते मुंबई पदयात्रा काढण्यात येत आहे. 27 फेब्रुवारीला महाडपासून या यात्रेला सुरुवात होणार असून 1 मार्चला मुंबईतील विधानभवनावर ही पदयात्रा धडकणार आहे, अशी माहिती धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे.
दिनांक 27 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चवदार तळे महाड येथून धनगर समाजाच्या आरक्षणासाठी पदयात्रा निघणार आहे. या पदयात्रेचा शुभारंभ माननीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तिथून आम्ही सर्वजण पनवेलपर्यंत गाडीनं जाणार आहोत आणि कामोठ्यातून चालत ही रॅली मंत्रालयाच्या दिशेनं निघणार आहे. 27 तारखेला संध्याकाळी नेरूळ येथे मुक्काम आहे. 28 तारखेला सोमय्या ग्राउंड आणि 1 तारखेला दुपारी 1 वाजता विधान भवनावरती आम्ही धडक देणार आहोत. आमच्या सोबत जसे आमची आई कोकणाला गेल्यानंतर शेळ्या, मेंढ्या, गुरं, ढोरं, गोडी, कोंबडी, कुत्री बरोबर असतात, त्या पद्धतीनं सर्व घेऊन आम्ही सोबत निघतोय. राज्य सरकारला मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही 4.75 वर्ष धनगरांची फसवणूक केलेली आहे, धनगरांच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये वेळ काढूपणा केलेला आहे. आज ही तुम्ही टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचा सर्वे आणि त्याच्या शिफारसीची भाषा करताय, केंद्राकडे शिफारस पाठवणं असं ते बोलतायत, आमचा या गोष्टीला विरोध आहे. मागच्या 4 दिवसापूर्वी माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली धनगर समाजाच्या शिष्टमंडळांची वर्षावरती एक मुख्यमंत्री महोदयांसोबत मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सुद्धा धनगर नेत्यांनी सर्वांनी सांगितलं की आम्हाला सर्टिफिकेट पाहिजे, शिफारस नको. तरीही सरकार शिफारसीवरती ठाम आहे आणि शिफारस पाठवायचीच होती तर 10 दिवस आचारसंहितेच्या पूर्वी पाठवून धनगरांना काय देणार आहे हे धनगरांच्या शेवटच्या पोराच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं आता ही लढाई आर या पारची आहे. ज्या दिवशी 1 तारखेला आम्ही मुंबईमध्ये घुसू तेव्हा 25-30 लाख धनगर समाजाची युवक मित्र, वडीलधारी मंडळी आणि आया बहिणी येणार आहेत आणि जोपर्यंत आम्हाला एसटीचा दाखला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आमची मागणी अशी आहे की आम्हाला तुम्ही राज्यातल्या 36 जिल्हाधिकाऱ्यांना एक अध्यादेश काढा, त्या अध्यादेशामध्ये असं लिहा की महाराष्ट्रातील धनगर हाच धनगर आहे आणि यांना एसटीचा दाखला इश्यू करा. केंद्राकडे शिफारस पाठवणे म्हणजे धनगरांची परत 25 वर्ष आरक्षण न देण्याची तजवीज करणं असं आमच्या सगळ्या लोकांना वाटतंय. या मोर्चामध्ये धनगर समाजाचे सर्व नेते सहभागी होणार आहेत. माननीय गणपतराव देशमुख, अण्णासाहेब डांगे, माननीय महादेव जानकर, माननीय राम शिंदे, डॉक्टर विकास महात्मे, आमदार हरिदास बदे, आमदार दत्तामामा भरणे, आमदार अनिल अण्णा गोटे, माननीय रामराव वडकुते, माननीय रुपनवार अशी जी सर्व अनंतकुमार पाटील अशी आमची समाजाची सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत ती सगळी यामध्ये येणार आहेत. यामध्ये नेतृत्व कोणी नाही, सगळे कार्यकर्ते म्हणून काम करतोय. सगळ्या लोकांनी ताकदीनं या मुंबईच्या मेळाव्याला यावं असं आपल्या माध्यमातून नम्र आवाहन आहे.
धनगर आरक्षण लढ्यात सामील झालेल्या सर्व समाज बांधव, भगिनी आणि माता यांना माझा मानाचा जय मल्हार. बहुजन हृदय सम्राट गोपीचंद पडळकर आणि अखेरच्या लढ्याचे जनक उत्तमराव जानकर यांनी गेले 7 महिने अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला आहे. आज आमच्या मेंढक्याला सुद्धा आरक्षण प्रश्न हा शिफारशीने सुटत नाही, तर तो अंमलबजावणीने सुटतो हे माहीत झालेलं आहे. अखेरच्या लढ्याला बळ देण्यासाठी इतिहास रचणाऱ्या या लढ्यात लाखोच्या संख्येने सहभागी व्हा. 27 फेब्रुवारी ते 1 मार्च या 3 दिवसासाठी लाखोच्या संख्येने उपस्थित राहा असे मी सर्व समाज बंधू भगिनींना आवाहन करत आहे. आज पूर्ण महाराष्ट्र राज्यभर धनगर समाजामध्ये उत्साहाचे वातावरण दिसत आहे, कारण आपली राजकीय गणित बाजूला ठेवून धनगर समाजातील सर्व नेते एकत्र येत आहेत. एक सामान्य लोकांची प्रतिनिधी म्हणून मला ही गोष्ट खरंच आनंदाची वाटत आहे. काळाच्या ओघात घड्या पडतात, वाडे उद्ध्वस्त होतात, पण समाजासाठी काम करणारे, रात्रंदिवस झटणारे लोक अजरामर होतात. लढ्यासाठी बाहेर पडणाऱ्या माझ्या वाघांनो, आज आपण सरकारला दाखवूनच देऊ धनगर समाज काय आहे. अजून किती घेणार आहे जीव आमचे सरकार, अजून किती घेणार आहेत जीव आमचे सरकार. वाटेला जाल, वाटेला जाल तर इथेच गाडू खबरदार.